Good morning everyone. Maharashtra राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा उपक्रमाअंतर्गत वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर सुरुवात करण्याआधी नेहमीप्रमाणे जे प्रश्न उत्तरे मी तुम्हाला विचारण्यासाठी इथे या ठिकाणी नेहमीच सूचना देत असतो. तर आगामी ग्रुप सी ची जी कोणी विद्यार्थी तयारी करत आहेत त्या परीक्षेसाठी, त्या परीक्षेसंदर्भात मी शेवटच्या दिवसातल्या स्ट्रॅटेजीबद्दल बोलणार होतो आणि एनओडी परीक्षा पुन्हा एकदा पुढे गेल्याच्या कारणास्तव आणखी थोडासा आपल्याला वेळ मिळालेला आहे. तर या काळात तुमचं रिव्हिजन आणखी चांगल्या प्रकारे होईल आणि परीक्षेमध्ये आपल्याला अधिकचे गुण मिळवता येतीलच. मात्र त्याचबरोबर या परीक्षेला सामोरे जात असताना जे विद्यार्थी ग्रुप सीच्या परीक्षेची तयारी करतायत 1 जून रोजी, जी आधी परीक्षा मे महिन्यात होणार होती, मात्र ती परीक्षा आता 1 जून रोजी होणार आहे. तर साधारण एप्रिल मे असे 2 महिने, आता आज 1 तारीख आहे आणि त्यानंतर करेक्ट जर आपण एक कॅल्क्युलेशन केलं तर एक 60 दिवसांचा कालावधी आपल्या समोर शिल्लक असणार आहे. तर या 60 दिवसांमध्ये अभ्यासाच्या नियोजनासंदर्भात काही प्रश्न असतील तर आवर्जून विचारत चला. आणि त्यानंतर मी या ठिकाणी तुम्हाला पुन्हा एकदा मेन्शन करेन की जे विषय आहेत, आता आणखीन थोडासा वेळ आहे असं म्हणू आपण की जो कोणता विषय तुमचा अभ्यासाचा राहून गेलेला असेल किंवा काही मुद्दे त्या विषयाचे पुन्हा एकदा नव्याने अभ्यासाचे असतील तर ते तुम्ही या दरम्यानच्या काळात ते करू शकताच. मात्र त्याचबरोबर रिव्हिजन मात्र मस्ट आहे, हे मी वारंवार सांगत असतो आपल्या प्रश्नोत्तराच्या सेशनच्या दरम्यान देखील. मात्र सर्वांनी ते नोट करणं जास्त गरजेचं आहे, कारण रिव्हिजन अभावी आपण पेपरमध्ये प्रश्नांची उत्तरे त्या ठिकाणी सोडवू शकत नाही. कारण बरेचदा प्रश्न किंवा एखाद्या आपण वाचलेल्या माहितीवर आधारित विचारला गेला तरी तो आपल्याला सोडवता येत नाही, कारण आपण त्याचं रिव्हिजन व्यवस्थित केलेलं नसतं आणि प्रश्न हा फक्त फिरून विचारलेला असतो आणि त्या कारणास्तव आपण बऱ्याचदा तो प्रश्न सोडवण्यात आपल्याला म्हणजे अपयश येतं किंवा ते उत्तर आपलं त्या ठिकाणी चुकीचं ठरतं. तर त्याच कारणास्तव पुन्हा एकदा सांगणं की रिव्हिजन हे आवर्जून करत चला या 60 दिवसांच्या कालावधीमध्ये. आणि त्याचबरोबर जो विषय नव्याने तुम्ही अभ्यासणार आहात तर त्या विषयाच्या बद्दलही थोडंसं म्हणजे समजून घेऊन त्याचंही रिव्हिजन त्या ठिकाणी आपल्याला करायचं आहे या दरम्यानच्या काळात. ओके, तर सुरुवात करू आजच्या लेक्चरला. आणि याच दरम्यान या परीक्षेच्या संदर्भात तसेच 9 नोव्हेंबर रोजी आगामी परीक्षेची तयारी कोणी करत असतील तुमच्यापैकी विद्यार्थी तर त्याही परीक्षेला सामोरे जात असताना काही प्रश्न असतील तर आवर्जून आपल्या या सेशनच्या माध्यमातून विचारण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन लाईव्ह असाल तर त्यावेळेस उत्तर देण्यात येतीलच, मात्र तुम्ही नंतरही कमेंट करून प्रश्न विचारू शकता. नेक्स्ट डेला आपण त्या सेशनबद्दल, त्या प्रश्नाबद्दलची चर्चा आपल्या सेशनच्या माध्यमातून करणार आहोत. ओके, चलो तर सुरुवात करूया युद्ध सरावाबद्दल. आपण एकही युद्ध सराव या ठिकाणी मिस केलेला नाही, लक्षात घ्या. म्हणजे त्याच कारणास्तव आपल्याला ते किती महत्वपूर्ण असणार आहे आणि परीक्षेसाठी ते कुठलाही प्रश्न जर या सरावावरती विचारला गेला तर तो आपल्या माहितीतला असेल हे निश्चितपणे मी या ठिकाणी मेन्शन करतो. आवर्जून सर्वांनी तो नोट करून घ्यायचा आहे आणि त्याचं रिव्हिजन नक्की करायचं आहे. ओके, तर इंद्रा सराव जो आहे, इंद्र सराव भारत आणि रशियाच्या दोन नौदलादरम्यानचा हा एक सराव, महत्वपूर्ण सराव दोन टप्प्यात त्या ठिकाणी आयोजित केला गेला आहे. तर प्रामुख्याने या विषयाची, या सरावाची माहिती घेत असताना जे टप्पे आखून दिलेले आहेत, पहिला जो आहे तर इथे मेन्शन करूया 28 ते 30 मार्च या दरम्यानचा पहिला टप्पा आणि पुढील टप्पा 29 ते 2 एप्रिल, म्हणजेच 30 ते 2 एप्रिल असं म्हणू आपण. तर 2 उद्याच्या तारखेपर्यंत हा सराव संपन्न होत आहे. या सरावाबद्दलची अधिकची माहिती या ठिकाणी जाणून घेऊच. मात्र हा सराव या दोन राष्ट्राच्या दरम्यान जो आयोजित केला जात आहे याबद्दलची माहिती व्यवस्थित सर्वांनी नोट करायची आहे. आणि इतरही सराव जे भारताचे इतर देशांसोबत जे संपन्न झालेले आहेत मागच्या काही कालावधीत, ते देखील आपल्याला नोट करायचे आहे. त्यापैकीच एक महत्वाचा सराव इंद्र सराव भारत आणि रशिया या दोन देशाच्या नौदलादरम्यान तो संपन्न होत आहे. त्याबद्दलची माहिती आपण थोडक्यात या ठिकाणी घेऊया. भारत आणि रशियाने आपल्या दीर्घकालीन संरक्षण सामरिक भागीदारीला दृढ करण्याच्या हेतूने इंद्रा 2025 या नौदल सरावाला, इंद्रा 2025 चा प्रारंभ झालेला आहे. 28 मार्च पासून चेन्नई जवळ झालेल्या या सरावात रशियाच्या पॅसिफिक फ्लीटच्या युद्धनौका पिचांग रिजिकी आणि अल्दर सिडेनझापो याचं नाव आहे त्याचं. थोडंसं नाव जर असे रशियन काही आपल्याला लक्षात येतात थोडेसे वेगळ्या स्वरूपाचे, त्यापैकीच सिडेनझाम्पो हे जे नाव आहे तर त्याचा समावेश आहे या युद्धनौकेचा. आणि भारतीय नौदलाच्या ताफ्यात INS Rana आणि INS Kutar या युद्धनौका त्या ठिकाणी सहभागी होणार आहेत, ज्यांना P-8I समुद्री गस्ती विमानाने समर्थन दिलेलं आहे. सराव दोन टप्प्यामध्ये विभागला गेला आहे. पहिला टप्पा 28 ते 30 मार्च आणि चेन्नईतील बंदरामध्ये पार पडेल आणि दुसरा जो आहे तो 31, 30 म्हणलं होतं मगाशी, 30 नाही तर 31 मार्च ते 2 एप्रिल अशा दरम्यानचा दुसरा टप्पा बंगालच्या उपसागरामध्ये तो पार पडेल. 2003 मध्ये या सरावाला प्रारंभ झालेला दिसून येतो आपल्याला. इंद्र नावाने हा सराव दोन देशाच्या नौदलादरम्यानचा सराव आयोजित केला जातो. रशियाच्या पॅसिफिक फ्लीटच्या युद्धनौकांचे कमांडर कॅप्टन अलेक्सी अँटिसफेरोव आणि यांनी सरावाच्या सामरिक महत्वावरती जोर दिलेला आहे. 2003 मध्ये या नौदल सरावाची सुरुवात झालेली होती. इंद्रा नेव्हल सराव दोन्ही देशातील संरक्षण आदानप्रदान, संयुक्त ऑपरेशन्स वाढवणे आणि समुद्रातील धोक्यांना एकत्र तोंड देण्याची क्षमता बळकट करण्याची संधी प्रदान करतो. भारत आणि रशिया दोन्ही टप्प्यांमधील जटिल सरावात भाग घेतील, ज्यामध्ये संयुक्त हालचाली, हेलिकॉप्टर डेक लँडिंग तसेच समुद्र आणि आकाशातील टार्गेटवरील लाईव्ह फायर ड्रिल्स याचा समावेश असेल. गेल्या 2 दशकांमध्ये इंद्र सराव रशिया भारत नौदल सहकार्याचा एक महत्वाचा भाग बनला आहे, जो दोन्ही देशांमधील बदलात्मक प्रगतीची साक्ष देतात. 2024च्या जुलै महिन्यात या सरावाचे अंतिम आयोजन फिनलंडच्या उपसागरात करण्यात आलेलं होतं. हे सराव दोन्ही देशातील समुद्र सहकार्य मजबूत करणे, तंत्रकीय समन्वय वाढवणे आणि राजनैतिक संबंधांना अधिक दृढ करणे यासाठी आयोजित केले जातात, ज्यामुळे भारत आणि रशिया यांच्यातील भागीदारी मजबूत होण्यास मदत होते.
यानंतर झूविन पोर्टल बद्दलची माहिती घेऊया. महत्वपूर्ण सरावाच्या नंतर प्रामुख्याने त्या सरावाबद्दलची माहिती नोट करत असताना पुन्हा एकदा इथे मेन्शन करतो, जे की महत्वाचं असणार आहे. त्या युद्ध सराव कोणत्या दोन देशादरम्यान तसेच कोणत्या सैन्याच्या दरम्यान, म्हणजे लष्कराच्या दरम्यान आहे का हवाई दलाच्या दरम्यान का नौदलाच्या दरम्यान, हे आपल्याला नोट करायचं आहे. प्रामुख्याने फ्रान्स आणि रशिया या दोन राष्ट्रांच्या दरम्यान जे आपले सराव संपन्न होतात त्यांच्या व नौदल आणि बाकीचे जे सैन्य दल आहेत त्यांच्या संबंधीच्या सरावाला वेगवेगळी नावं त्या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतात. त्यापैकीच इंद्र सराव जो आहे तो एक महत्वाचा सराव भारत आणि रशियाच्या दरम्यान जो नुकताच संपन्न एक टप्पा तो पार पडला, दुसरा टप्प्यातला सराव तो सुरूच आहे बंगालच्या उपसागरामध्ये. इंद्र या नावाने हा सराव नौदलाच्या दरम्यानचा दोन राष्ट्राच्या दरम्यान तो या 2025 मध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. यानंतर एक झूविन नावाचं पोर्टल त्या ठिकाणी विकसित करण्यात आलेलं आहे केंद्राच्या वतीने, याबद्दलची माहिती घेऊ. साधारणपणे हा टॉपिक अभ्यासत असताना मी हे तुम्हाला सांगत असतो लेक्चरच्या माध्यमातून, तुम्हाला असं वाटेल की सर माहिती तर असते बरोबर आपल्याला, मात्र काय महत्वाचं आहे काय नाही किंवा कशाच्या संदर्भात कसे प्रश्न हे परीक्षेत विचारले जाऊ शकतात ते या ठिकाणी महत्वाचं असल्या कारणाने आपले सेशन हे तुम्हाला उपयुक्त ठरतील. म्हणून थोडंसं बारकाईने लक्षात ठेवत चला. जे कोणी सिरियसली सेशन अटेंड करताय तर ज्या कुठल्या विषयाचा टॉपिक आपण अभ्यासतो त्यामध्ये साधारणपणे पाहायला गेलं तर हा कशा म्हणजे कशा कोणत्या अँगलने त्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो तर ते महत्वाचं ठरतं. तर त्याबद्दलच माहिती देत असताना झुविन बद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर झुविन यावरती प्रश्न विचारत असताना ती कशाशी संबंधित आहे तर हे एक प्रश्न परीक्षेत विचारला जाऊ शकतो. माहिती घेऊया झुविन बद्दल अधिकची या ठिकाणी नोट करून घेऊ. श्वान चावल्यानंतर होणाऱ्या रेबीज आजारावरील लस तसेच सर्पदंशांविरोधातील लसीची रिअल टाइम उपलब्धता दर्शविणाऱ्या झुविन डिजिटल पोर्टलची सुरुवात आरोग्य खात्याकडून करण्यात आलेली आहे. ओके, आता लक्षात आलं असेल तुमच्या झुविन काय प्रकार आहे. कोरोना साथीच्या वेळी सुरू करण्यात आलेल्या कोविन तसेच युविन पोर्टल प्रमाणे झुविन हे पोर्टल आता काम करणार आहे. झुविन पोर्टलमुळे ARV तसेच ASV लसींच्या उद्यम उपलब्धतेचा केंद्रीकृत डेटा देखील उपलब्ध होणार आहे. यामुळे गरजूंना वेळेवर ही लस मिळणे शक्य होईल. लसीचा डाटा एकत्रित करण्यासाठी आरोग्य सेवा क्षेत्रातील लोक, महापालिका प्रशासन तसेच पशुचिकित्सा क्षेत्रातील मान्यवरांचे सहकार्य घेतले देखील जाणार आहे. रेबीज आणि स्पर्शदंशाच्या सर्पदंशाच्या प्रकरणात योग्य वेळी लस न मिळाल्यामुळे दरवर्षी असंख्य लोकांचा बळी जातो. अशा स्थितीत गरजूंना वेळेवर लस मिळावी यासाठी हा पोर्टल सुरू करण्यामागचा उद्देश असल्याचं मंत्रालयाकडून त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. मेन उद्देश त्याचा हाच आहे. राष्ट्रीय आजार नियंत्रण केंद्राने संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रमाकडून तांत्रिक मदत घेत हे पोर्टल विकसित केलेलं आहे.
वर्ष 2030 पर्यंत सर्पदंशामुळे होणारे मृत्यू लक्षणीय प्रमाणात कमी करण्यासाठी सरकारने मागच्या वर्षी Action Plan for Prevention and Control of Snake Bite Envenoming कार्यक्रमाची सुरुवात देखील केलेली होती. ज्याला NAPSC असे म्हणतात. NAPSC नुसार देशात दरवर्षी 3 ते 4 दशलक्ष लोकांना सर्पदंश होतो, तर सुमारे 50,000 लोकांचा त्यामुळे मृत्यू देखील होतो. सर्पदंशामुळे जगभरात वर्षाला जितके लोक मृत पावतात त्यातील जवळपास निम्मे लोक हे भारतातील आहेत. झोविन पोर्टलची सुरुवात प्रायोगिक तत्वावर दिल्ली, मध्य प्रदेश, आसाम, पुदुचेरी आणि आंध्र प्रदेश इथे केली जाणार आहे. संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रमाकडील आकडेवारीनुसार जगभरात रेबीजमुळे जितके लोक मृत्युमुखी पडतात त्यातील 36% इतके लोक भारतातील असतात. रेबीजमुळे जगभरात मरण पावणाऱ्या वार्षिक जो आकडा आहे तो 60,000 इतका आहे. यानंतर नुकताच एक महत्वाचा पुरस्कार गोल्ड मर्क्युरी नावाचा तो दलाई लामा यांना जाहीर करण्यात आलेला आहे. तर जाणून घेऊया या गोल्ड मर्क्युरी पुरस्काराबद्दल थोडक्यात आणि महत्वाची माहिती. दलाई लामा यांना नुकताच हा पुरस्कार जाहीर करण्यात आला. तिबेटचे सर्वोच्च धार्मिक नेते दलाई लामा यांना एका विशेष कार्यक्रमात प्रतिष्ठेचा गोल्ड मर्क्युरी पुरस्कार प्रदान करण्यात आला. गोल्ड मर्क्युरी इंटरनॅशनल या प्रसिद्ध संस्थेमार्फत शांतता, सुशासन आणि शाश्वत विकासासाठी प्रयत्न करणाऱ्या व्यक्तीला हा पुरस्कार दिला जातो. संस्थेचे अध्यक्ष आहेत निकोलस दी सँटीज, हे सध्या संस्थेचे अध्यक्ष आहेत. आणि एवढंच या पुरस्काराबद्दल नोट करायचं आहे आपल्याला. गोल्ड मर्क्युरी इंटरनॅशनल कशासाठी हा पुरस्कार दिला जातो या संस्थेच्या वतीने, आणि पुरस्कारचं नाव गोल्ड मर्क्युरीच आहे आणि तो पुरस्कार जो आहे तर तो दलाई लामा यांना तो दिला गेला. शांतता, सुशासन आणि शाश्वत विकासासाठी प्रयत्न करणाऱ्या व्यक्तीला या पुरस्काराने सन्मानित केलं जातं. यानंतर वळूया क्रीडा घडामोडीकडे. त्यामध्ये नुकत्याच एक अनाउन्समेंट करण्यात आली. या वर्षाची म्हणजे ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात आयोजित करण्यात आलेल्या आशियाई हॉकी स्पर्धा ज्या आहेत तर त्या भारतामध्ये आयोजित केल्या जात आहेत आणि त्यातल्या त्यात बिहार या राज्यामध्ये या स्पर्धा भरविण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. जाणून घेऊ थोडक्यात माहिती या विषयाची. तसेच ही स्पर्धा संपन्न झाल्याच्या नंतरही स्पर्धेविषयी अधिकची माहिती त्यावेळेला जाणून घेऊच, मात्र ठिकाणाबद्दल नुकतंच अनाउन्समेंट केल्याच्या कारणास्तव आपण आता याबद्दलची माहिती नोट करून घेऊया. बिहारमधील ऐतिहासिक शहर राजगीर येथे पुरुषांची आशियाई कप हॉकी स्पर्धा होणार आहे. ही स्पर्धा 29 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर दरम्यान होणार आहे. आशियाई कप स्पर्धा 2026च्या हॉकी वर्ल्ड कप स्पर्धेची पात्रता स्पर्धा आहे. हॉकी वर्ल्ड कप बेल्जियम आणि नेदरलँडमध्ये होणार आहे. राजगीर येथेच महिलांच्या आशियाई चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धा झाली, त्यामुळे पुरुषांच्या स्पर्धेचे यजमानपद या शहराला मिळालं. या स्पर्धेसाठी हॉकी इंडिया आणि बिहार राज्य क्रीडा प्राधिकरण यांच्यात करार झाला. आशियाई कपमध्ये यजमान भारतासह पाकिस्तान, जपान, कोरिया, चीन आणि मलेशिया हे संघ सहभागी होणार आहे.
दोन संघ पात्रता फेरीतून येतील. भारताने ही स्पर्धा 2003, 2007 आणि 2017 अशा 3 वेळा जिंकली आहे. पाकिस्तानने 3 तर दक्षिण कोरियाने 5 वेळा ही स्पर्धा जिंकलेली आहे. यानंतर सुरुवात करूया प्रश्नोत्तराच्या सेशनला. यानंतरचा भाग जो आहे आपला नेहमीप्रमाणेच सराव प्रश्न आणि आजचा विषय आहे आपला विज्ञान. आणि या विज्ञान या विषयाचे प्रश्नोत्तर या ठिकाणी अभ्यासत असताना सर्वांना सूचना नेहमीप्रमाणेच प्रश्न क्रमांक आणि डॉट देऊन आन्सर क्रमांक इतकंच आपल्याला मेन्शन करायचं आहे. आन्सर देत असताना अधिक अधिक सराव व्हावा हाच त्यामागचा उद्देश. तर उत्तर देण्याचा प्रयत्न करा सर्वांनी. तर सुरुवात करूया प्रश्नोत्तराच्या सेशनला. आपला पहिला प्रश्न विज्ञान या विषयाचा. खालीलपैकी कोणता बदल भौतिक स्वरूपाचा नाही नाही असं विचारलेलं आहे तिथे. पहिला अ आहे घनपदार्थाचे द्रव पदार्थामध्ये रूपांतर होणे, ब आहे द्रवरूपाचे वायुरूपात बाष्पीभवन होणे, क आहे वायुरूपाचे द्रवरूपात द्रवीकरण होणे. पर्याय क्रमांक 1 अ ब क, पर्याय क्रमांक 2 ब आणि क, पर्याय क्रमांक 3 अ आणि ब, पर्याय क्रमांक 4 अ आणि क. येस, प्रयत्न करायचा आहे. सराव प्रश्न, विषय आहे आजचा विज्ञान. येस, सांगा आन्सर. खालीलपैकी कोणता बदल भौतिक स्वरूपाचा नाही असा हा प्रश्न आहे. येस, सांगता येईल आन्सर? ओके, आपण उत्तराकडे वळूया. तर पहिल्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक 1, तीनही हे भौतिक स्वरूपाचे बदल नाहीयेत, तर अ ब क हे आन्सर करेक्ट आहे. ओके, पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं करेक्ट आन्सर. त्यानंतर नेक्स्ट वन, दुसरा प्रश्न पाहूया. कोणत्या प्रक्रियेत स्थायुरूप पदार्थाचे द्रवरूप पदार्थात रूपांतर न होता सरळ वायुरूप पदार्थात रूपांतर होते? पर्याय क्रमांक 1 घनीकरण, पर्याय क्रमांक 2 द्रवीकरण, पर्याय क्रमांक 3 बाष्पीभवन, पर्याय क्रमांक 4 संप्लवन. प्रश्न क्रमांक दुसरा. घनीकरण, द्रवीकरण, बाष्पीभवन, संप्लवन.
येस, सांगता येईल आन्सर? हा, उत्तर चुकले तरी काय हरकत नाही, एक सराव व्हावा त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी प्रश्न उत्तरे घेत असतो, हे लक्षात असू द्या आणि उत्तरे अधिकाधिक मेन्शन करण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक आपला दुसरा सुरू आहे विज्ञान या विषयाचा. येस, सांगता येईल आन्सर? ओके, तर करेक्ट आन्सर आहे दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर नोट करून घ्या सर्वांनी. पर्याय क्रमांक 4 संप्लवन या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. ओके, येस, उत्तरे नोट करायचे, पर्याय क्रमांक 4. यानंतर नेक्स्ट तिसरा प्रश्न, रिकाम्या जागा, करेक्ट रिकाम्या जागा भरायची आपल्याला. तिसरा प्रश्न आपला सुरू आहे. खालीलपैकी कोणता वायू तो ओळखायचा आहे? तर -57 सेल्सिअस पर्यंत थंड केल्यास, 57 अंश सेल्सिअस पर्यंत थंड केल्यास तो स्थायू रूपात जातो, तेव्हा त्याला शुष्क म्हणजे कोरडा बर्फ असं म्हणतात. पर्याय क्रमांक 1 नायट्रोजन, पर्याय क्रमांक 2 हेलियम, पर्याय क्रमांक 3 अमोनिया आणि पर्याय क्रमांक 4 कार्बन डायऑक्साईड. <clears throat> Yes, तिसरा प्रश्न, Nitrogen, helium, ammonia, carbon dioxide, काय असेल आन्सर? ओके, आन्सर नोट करा. त्यावेळी पुरेसे आहे म्हणजे आन्सर देण्याकरिता. तर पर्याय क्रमांक 4 कार्बन डायऑक्साईड या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. ओके, नेक्स्ट वन, चौथा प्रश्न, हायड्रोमीटर हे उपकरण काय मोजण्यासाठी वापरतात? पर्याय क्रमांक 1 द्रव पदार्थाचे विशिष्ट गुरुत्व, सेकंड वन दुसरा पर्याय द्रव पदार्थाची घनता, तिसरा पर्याय द्रव पदार्थाची तरलता आणि चौथा आहे हवेतील हायड्रोजनचे प्रमाण. प्रश्न क्रमांक चौथा. येस, हायड्रोमीटर हे उपकरण मोजण्यासाठी काय वापरतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर हायड्रोमीटर हे उपकरण द्रव पदार्थाचे विशिष्ट गुरुत्व मोजण्यासाठी वापरतात. ओके, नोट करायचं आहे, महत्वाचा प्रश्न आहे हा प्रश्न, म्हणजे इम्पॉर्टंट म्हणून त्याला नोट करू शकता. चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 हे करेक्ट आहे. यानंतर पाचवा प्रश्न, संमिश्रास चकाकी कशामुळे प्राप्त होते? Chromium, nickel, oxygen, nitrogen. पर्याय क्रमांक 1 अ आणि ब, पर्याय क्रमांक 2 ब आणि क, पर्याय क्रमांक 3 अ ब क आणि पर्याय क्रमांक 4 अ आणि ड. प्रश्न क्रमांक पाचवा.
उत्तरे सर्वांना सूचना, उत्तरे मात्र व्यवस्थित नोट करत चला आणि रिव्हिजन करत चला. तुम्हाला नक्कीच येणाऱ्या जे कोणी स्पर्धा परीक्षेची तयारी करताय सर्व परीक्षेसाठी सामान्य अध्ययन या विषयाचे जे काही आपण प्रश्न उत्तरे घेतो रोजच्या भागात, तर ते नक्कीच उपयुक्त ठरतील. तर संमिश्रास चकाकी कशामुळे प्राप्त होते? येस, अ आणि ब, पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. क्रोमियम आणि निकेलमुळे चकाकी प्राप्त होते, पर्याय क्रमांक 1. यानंतर नेक्स्ट वन, सहावा प्रश्न. जे जे थॉम्सन यांना 1906 या वर्षी जे क्षेत्र ओळखायचं आहे, कोणत्या क्षेत्रात, थोडक्यात रिकाम्या जागा भरायची आपल्याला, या क्षेत्रात म्हणजेच कोणत्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्याबद्दल नोबेल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? पर्याय क्रमांक 1 भौतिकशास्त्र, पर्याय क्रमांक 2 रसायनशास्त्र, पर्याय क्रमांक 3 अर्थशास्त्र आणि पर्याय क्रमांक 4 जीवशास्त्र किंवा वैद्यकशास्त्र. सहावा प्रश्न. येस, सांगा, चला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. वन लाईनर क्वेश्चन आहे, त्यामुळे पहा म्हणजे जास्त वेळ घेऊ नका, लवकरात लवकर आन्सर सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे आपल्याला. सहावा प्रश्न. तर भौतिकशास्त्राशी संबंधित आहे थॉम्सन आणि 1901 मध्ये ज्यावेळेस नोबेल पारितोषिकाची सुरुवात झाली होती, अल्फ्रेड नोबेल यांच्या स्मरणार्थ हा पुरस्कार जो देण्यात येतो, त्याच्यानंतर 1906 मध्ये भौतिकशास्त्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल त्या ठिकाणी जे जे थॉम्सन यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं होतं. पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. वळूया आपण लगेच नेक्स्ट क्वेश्चन कडे. प्रश्न क्रमांक 7वा. यस, विज्ञान या विषयाचा 7वा प्रश्न. हायड्रोफाईट हा म्हणजे काय आहे? पर्याय क्रमांक 1 समुद्रातील प्राणी आहे का पाण्यातील वनस्पती का वनस्पती रोग का मूळ नसलेली वनस्पती? सातवा प्रश्न. सांगा आन्सर. प्रश्न क्रमांक 7वा. आणि योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर. येस, तर पाण्यातील वनस्पती, हायड्रोफाईट हा पाण्यातील वनस्पती आहे. पर्याय क्रमांक 2 करेक्ट आन्सर. यानंतर आठवा प्रश्न. पाण्यात वाढणाऱ्या परंतु अपुष्प असणाऱ्या शैवाल या वनस्पतीचे नाव काय? पर्याय क्रमांक 1 म्युकर, पर्याय क्रमांक 2 पेनिसिलियम, पर्याय क्रमांक 3 कमळ, पर्याय क्रमांक 4 स्पायरोगायरा. प्रश्न क्रमांक 8वा. सांगा आन्सर काय असेल आठवा प्रश्न.
ओके, तर करेक्ट आन्सर आहे, नोट करायचं आहे. आठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, स्पायरोगायरा. सर्वांनी नोट करा आन्सर. आठवा प्रश्न, पर्याय क्रमांक 4. या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न करा. जे नव्याने जॉईन होत आहेत त्यांच्यासाठी सूचना, प्रश्न क्रमांक आणि डॉट देऊन आन्सर क्रमांक इतकंच मेन्शन करायचं आहे आपल्याला. ओके, यानंतर सेकंड लास्ट वन, नववा प्रश्न. संघ सिलेंटराटा गटातील प्राणी असतात, म्हणजे अरीय सममित असतात का द्विपार्श्व सममित असतात का गोलीय सममित का यापैकी नाही? सेकंड लास्ट वन, विज्ञान या विषयाचा आजच्या सेशनचा आपला एकूणच नववा प्रश्न. यानंतर पुन्हा एकदा सूचना मी देतो सेशनच्या दरम्यानच, तुम्ही तोपर्यंत उत्तर इथे मेन्शन करायचं आहे. आपण डिस्क्रिप्टिव्ह संदर्भातही मागे चर्चा केलेली होती. यानंतर काही प्रश्न उत्तराच्या माध्यमातून लेखन स्वरूपात कशा प्रकारे प्रश्नांचे उत्तर त्या ठिकाणी द्यावायचे असतात, तर त्याचं हे उदाहरण दाखल आपण या ठिकाणी आपल्या सेशनच्या माध्यमातून ते पूर्ण कव्हर करणार आहोतच. तर सर्वांनी ते देखील आवर्जून ध्यानात घ्यायचं आहे. मी लगेच तुम्हाला म्हणजे लवकरच त्याबद्दलची तारीख या ठिकाणी कळवणार आहे, आधीच 1-2 दिवस आधी, आणि त्यानंतर आपण त्या ठिकाणी प्रश्नोत्तराचा भाग अभ्यासणार आहोत. नववा प्रश्न आपला सध्या सुरू आहे विज्ञान या विषयाचा आणि करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक 1, अरीय सममित असतात. ओके, संघ सिलेंटराटा गटातील प्राणी हे अरीय सममित असतात, पर्याय क्रमांक 1. सर्वांनी आन्सर नोट करायचं. यानंतर लास्ट वन, शेवटचा प्रश्न. स्टीफन विलियम हॉकिंग हे प्रसिद्ध भौतिकशास्त्रज्ञ कोणत्या देशाचे होते? पर्याय क्रमांक 1 अमेरिका, पर्याय क्रमांक 2 जपान, पर्याय क्रमांक 3 इंग्लंड आणि <clears throat> पर्याय क्रमांक 4 <coughs> सॉरी चीन. लास्ट वन चीन. Yes yes Ganesh, last question जो नववा प्रश्न होता, पर्याय क्रमांक 1 उत्तर अगदी बरोबर दिलेलं होतं तुम्ही. यानंतरचा आपला शेवटचा प्रश्न सुरू आहे, दहावा प्रश्न. इंग्लंड, अगदी करेक्ट. पुन्हा एकदा गणेशांचं उत्तर करेक्ट आहे. पर्याय क्रमांक 3 स्टीफन विलियम हॉकिंग हे इंग्लंड या देशाचे भौतिकशास्त्रज्ञ होते. यस, तर पर्याय प्रश्नोत्तरानंतर आजच्या सेशनमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. उद्याच्या भागात मात्र आपल्याला तयारी करून यायची. तुम्हाला पुन्हा एकदा मी मेन्शन करतो, कालही मी सांगितलं होतं, तर करंट अफेअर्स आपण लास्ट टाइम बऱ्याच महिन्यातल्या रिव्हिजन स्वरूपात ते पाहतोय. आता मात्र 15 ते 30 मार्च हे आपल्या तर राहिलेले होते, तर त्यातल्या करंट अफेअर्सवरती आपण 2025च्या म्हणजे लास्ट 15 दिवसात म्हणू शकतो, लास्ट 15 दिवसातल्या महत्वाच्या घडामोडीवरती आधारित आपण त्या ठिकाणी सराव प्रश्न उद्याच्या भागात 10 एक प्रश्न चालू घडामोडी या विषयाचे असणार आहेत. आजच्या भागात आपला जो सिक्वेन्स आहे त्यानुसार विज्ञान विषयाच्या म्हणजे विज्ञान विषयाच्या रूपाने तो संपला असं म्हणून. आणि उद्यापासून पुन्हा एकदा त्याची सुरुवात करू आपण. जो सिक्वेन्स सुरू होता चालू घडामोडीपासून त्यातून सुरुवात करतोय आपण. आणि चालू घडामोडीचा तुम्हाला उद्या अभ्यास करावायचा आहे 15 मार्च ते 30 मार्च, 31 मार्च साधारण कालपर्यंत 2025 या 15 ते 16 दिवसातल्या घडामोडींचा या ठिकाणी तुम्हाला अभ्यास करावायचा आहे. त्यावर आधारित उद्या 10 प्रश्न असतील आणि या ठिकाणी सराव म्हणून प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. ओके, तर नोट करून घ्यायचं आहे सर्वांनी उद्याच्या सूचनेबद्दल. चालू घडामोडी या विषयाचे 10 प्रश्न असतील, सोबतच वृत्तवेध चालू घडामोडी हा आपला सेशन असणारच आहे. तर मित्रांनो, भेटूया उद्याच्या भागात आपले नियोजित वेळेत ठीक 11:30 वाजता वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये. Thank you so much.